रामकृष्ण हरी. आपली सायकलवारी. गेल्या वर्षी मी आळंदी ते पंढरपूर अशी सायकलवारी केली होती आणि यंदा ही वारी मी पुन्हा एकदा करतोय. आजचा पालखी सोहळ्याचा पहिला दिवस आहे आणि आजच्या दिवस पालखी जी आहे ती आजोळ घरी मुक्कामी थांबणार आहे आणि उद्या पुण्याकडे हा जो सोहळा आहे तो प्रस्थान करणार आहे. त्यामुळे हे दोन दिवस मी पुण्यातच थांबणार आहे आणि म्हणून मी इथे सायकल आणलेली नाही आहे. पण पुण्यानंतरचा जो प्रवास आहे तो सगळा आपला सायकलवरचा असणार आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षी ही जी वारी आहे ती काही शॉर्ट्सच्या स्वरूपात मी सादर केली होती, तीही अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये. पण यावेळेला मात्र अगदी पहिल्या दिवसापासून आपण वारी दाखवणार आहोत. आणि वारीचं जे आहे यंदा जो पालखी सोहळा आहे तो थोडासा उशिरा आहे आणि प्रचंड गर्दी आहे. पावसामुळे पण थोडंसं वारीचं जे वातावरण आहे ते थोडंसं विस्कळीत झालं आहे आणि त्यामुळेच आपण थोडंसं उशिरा ही वारीचं जे आहे ते शूट करतोय. प्रयत्न असा आहे की थोडं इंडोरमध्ये जाऊन शूट करावं, कारण कधीही कोणत्याही क्षणाला पाऊस येऊ शकतो. तर बघूयात काय घडतंय वारीमध्ये आणि अपडेट मी तुम्हाला देत राहीन. पाहत राहा सायकल वारी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
आजचा ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थानाचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे आपण आलोय आळंदीमध्ये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या वारीचं वातावरण आहे. अत्यंत जल्लोषात सगळ्या संतांच्या पालख्या पंढरीकडे निघत असतात. या दिवशी आळंदीत येण्याचं कारण म्हणजे माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा आणि त्यानिमित्त नरसिंह सरस्वती स्वामी यांचा जो मठ आहे, यांचं जे देऊळ आहे आळंदीतलं, तिथे आपण आलोय. आणि या संजीवन समाधी मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत मुकुंद बुवा गांधी यांच्याशी आपण वारी आणि स्वामीजी यांच्या संदर्भातलं थोडी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर स्वामीजी, आपलं मैत्र जीवांचे या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तर मला हे विचारायचं आहे की सगळ्या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांच्या पालख्या निघत असतात, पण सगळ्यात जास्ती भाविकांची जी गर्दी आहे ती आळंदीतच होते, याचं काय कारण आहे?
कारण की ज्ञानेश्वर महाराज हे हयात असताना पंढरपूरच्या पंढरीला म्हणजे पांडुरंगाला परब्रह्माला भेटीसाठी यावेळी जात असत आषाढी वारीसाठी.
हम्म हम्म
आणि इथं ते जात असताना इतर बाकीची संत मंडळी सुद्धा त्यांच्याबरोबर जात असत. मग नामदेव महाराज असतील, गोरा कुंभार असतील, निळोबाराय असतील, सगळे जे बाकीचे आहेत ते संत मंडळी सर्वांना घेऊन ते पंढरीला जात असत आणि परब्रह्माच्या भेटीला तिथं जात असत. आणि जाताना सर्व ते लोक भजन कीर्तन नामस्मरण हा भागवत धर्माचा प्रसार करत असत आणि सर्वजण आनंदाने आपला काळ घालवत असत. आणि म्हणून आळंदीला सर्व लोक दिंड्या ज्या ज्या आहेत त्या त्या आळंदीला येतात आणि आळंदीला जाण्याची प्रथा आहे.
आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये माऊलींवर अधिक प्रेम असेल सगळ्याच, म्हणजे संतां सगळ्याच संतांनी माऊलींचा गौरवोद्गार केला आहे सगळ्या त्यांच्या रचनांमधनं आणि त्यामुळे कदाचित असेल की सगळ्यांचा जीव आळंदीत जास्ती अडकलेला असतो.
हो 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 कारण की काय माहिती का, माऊली म्हणजे साक्षात परब्रह्म विष्णूचा अवतारच आहे.
हो.
आणि त्यामुळं माऊलींनी त्यांच्या बालवयामध्ये जे काही केलंय, जो काही ग्रंथ लिहिला आहे ज्ञानेश्वरी, हा सर्वमान्य आहे, जगदमान्य आहे म्हणलं तरी चालेल.
हो. हो हो.
तर तो जो काही ग्रंथ आहे, त्यांचे जे काही कार्य आहे ते अगदी म्हणजे खरोखरीच खूप वाखणण्यासारखं आहे. म्हणून सर्व लोक संत मंडळी माऊलीच्या चरणी लीन होतात.
हो. आता एक तुम्ही अगदी लहानपणापासून आळंदीत राहिलेला आहात, तर आळंदीचं बदलतं स्वरूपही तुम्ही बघितलेलं आहे.
हो,
तर एक आळंदीकर म्हणून काय वाटतं तुम्हाला की कशा प्रकारे वारी बदलत गेली आहे आणि इतकी सारी गर्दी आळंदीमध्ये नेहमीच होत असते, तर याचा आळंदीकर म्हणून तुम्हाला त्रास होतो का आनंद वाटतो, काय तुमच्या भावना आहे त्याच्यामध्ये?
तसं बघायला गेलं तर आम्हाला सगळ्यांना आनंदच आहे, कारण की दिवसेंदिवस सर्व लोक आळंदीला येतात आणि माऊलींच्या पालखीबरोबर जातात.
हम्म.
जे कोणी आता हे बघा की समाज मंडळ की सगळे लोक आले, हर प्रकारचे लोक आले, पण ज्याचं त्याचं कर्म आहे, जो तो त्याच्याप्रमाणे आपलं उपभोगत असतो.
हो. हो.
तर त्याप्रमाणे आळंदीला जरी लोक आले सगळे, तर आळंदी ग्रामस्थ लोकांना आणि सर्व लोकांना खूप आनंद होतो. सर्व जण अगदी खूप प्रेमाने सहभाग घेतात आणि हा उत्सव पार पाडतात.
हो. आत्ता जी आपली वारी सुरू आहे, म्हणजे आता कदाचित काही वेळातच पालखी प्रस्थान सोहळा सुरू होणार आहे, यंदा थोडासा उशिरा सुरू होतोय, तर याचं काय स्वरूप असतं साधारण पालखी सोहळ्याचं आळंदीत?
पालखी सोहळ्याचं असं स्वरूप आहे, ज्येष्ठ वद्य अष्टमी या दिवशी माऊलींचं पंढरपूरला जाण्यासाठी प्रस्थान ठेवते माऊली.
हम्म. हम्म.
आणि माऊली त्या तिथनं आजोळघरी, आता जसं माऊलींच्या पश्चात त्यांच्या पादुका आता घेऊन जातात, हैबत हैबतराव बाबांनी ही प्रथा सुरू केली.
हो. सुरू केला.
आता ती प्रथा सुरू झाल्यानंतर आज किती वर्ष झाले मला अंदाज सांगता येणार नाही, पण ती प्रथा आजतागायत चालू आहे. तर माऊलीचा मुक्काम हा पहिल्या प्रथम गांधीवाड्यात शेजारी आळंदी तिथं माऊलीच्या मंदिराच्या शेजारीच आजोळघर म्हणून आहे, तिथं असतो.
हम्म. हम्म.
आणि तिथनं मग दुसऱ्या दिवशी पालखी पंढरपूरला प्रस्थान करत.
हम्म. नृसिंह सरस्वती स्वामींच्या समाधी मंदिरात आहोत आता आपण. तर त्यांचा जन्म तसा आळंदी बाहेरचा, मग आळंदीशी त्यांचा संबंध कसा आला, म्हणजे ते कसे काय आळंदीत आले?
हां, थोडक्यात इतिहास सांगायचा झाला तर नरसिंह सरस्वती म्हणजे साक्षात दत्ता होता.
ओके.
ते ज्यावेळी कर्दळी वनातनं गुप्त झाले गाणगापूरवरनं, ते गाणगापूरवरनं गुप्त होऊन कर्दळी वनात गेले.
हम्म. हम्म.
कर्दळी वनातनं ते हिमालयात गेले.
हम्म.
हिमालयातनं ते भारत भ्रमण करीत करीत पंढरपूरला आले. पंढरपूरला त्यांनी पांडुरंगांच्या सांगण्यावरनं दंडकमंडलू चंद्रभागेत विसर्जन केलं आणि भागवत धर्माचा प्रसार करण्यासाठी म्हणून ते आळंदीला आले.
हम्म.
त्यांच्या आज्ञेवरून त्यांनी इथं समाधी घेतली साक्षात विष्णूचा अवतार ज्ञानेश्वर महाराज इथं आहेत, तर तू तिथं जा आणि भागवत धर्माचा प्रसार कर. म्हणून बारा वर्ष आळंदीत त्यांनी वास्तव्य केलं.
हम्म.
बारा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी गुरुचरित्रात जेवढे चमत्कार केले ते आळंदीत करून दाखवले लोकांना. आणि लोकांना वाममार्गाला जे लागले होते त्यांना सर्वांना नामस्मरणाचा एक वेड लावलं आणि भजनाचा वेड लावलं आणि त्यामुळं लोक सन्मार्गाला लागले.
हम्म.
असा सगळा थोडक्यात स्वामींचा इतिहास आहे. आणि यांनी संजीवन समाधी अठराशे शहाऐंशी साली इथं घेतलेली आहे.
हम्म. म्हणजे आपण असं म्हणू की एकोणीसाव्या शतकातलं त्यांचं का कार्य आहे सगळं.
हो हो हो.
तर मग आता तुम्ही मगाशी जसं म्हणाल की आळंदीत काही वाममार्गाला लागलेली पण माणसं होती, म्हणजे त्यावेळेला अशी कुठली वाममार्ग काय करायचं म्हणजे?
वाममार्ग म्हणजे एक तमाशा, एक त्यावेळी तमाशा म्हणजे हे पाहणं वगैरे किंवा काय हे करणं हे आपण आपल्या समाजाला मान्य नाही आहे, भागवत धर्माला मान्य नाही आहे.
हा, त्या काळात ते हा.
अशा ज्या गोष्टी ज्या होत्या की कोणी व्यसनाधीन असेल, कोणी काही असेल, तर त्या सर्व लोकांना त्यांनी भजनाच्या नादी लावलं आणि त्या भजनाच्या रूपातनं त्यांना सन्मार्गाला लावलं.
हम्म. वा. आणि आता मधल्या काळामध्ये इथे काही बदल झाले होते का, म्हणजे आळंदीमध्ये की स्वामीजी यायच्या आधी आणि स्वामींनी मग आल्यानंतर मंदिराच्या आसपास काय केलं, त्यांचं कार्य काय नेमकं त्याचं?
नाही नाही, नरसिंह सरस्वती ज्यावेळी आले त्यावेळी आळंदीतली दुरावस्थाच होती.
हा.
माऊली मंदिरात सुद्धा सगळीकडं म्हणजे झाडं जंगल असं साठलेलं होतं. समाधी कुठं आहे हे सुद्धा जरा कळणं अवघड होतं. पण नरसिंह सरस्वतींनी सर्व प्रयत्न करून सगळं लोकांना सांगून सर्व काही जे काही नित्य उपचार आहेत ते सुरू केले, भजनं सुरू केली आणि जे पांडुरंगाला जे नित्य उपचार होतात तेच आज माऊलीला होतात, तेच आज नरसिंह सरस्वतींच्या इथेही होतात आणि हे आता काय चालत आलेलं आहे.
हम्म. मग हे जे उपचार असतील, विधी असेल, ही जी परंपरा ही वारी दरम्यान पण तशीच चालू असते का काही तिचं बदल, स्वरूप बदललं?
हो, नाही नाही, वारी दरम्यान सुद्धा तशीच चालू राहते, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तसेच घेतली जाते.
अच्छा. वा. खरं तर खूप बोलण्यासारखं आहे. स्व नरसिंह स्वामी सरस्वतींबद्दलच एक स्वतंत्र विषय होऊ शकतो. बुवांनी खूप थोडक्यात आपल्यासमोर मांडलेला आहे आणि वारीबद्दल पण खूप बोलण्यासारखं आहे. पण वारी दरम्यान आपण अनेक वारकऱ्यांशी संवाद साधणार आहोत पुढच्या या सगळ्या प्रवासामध्ये आणि वारी अजून चांगल्या प्रकारे कशी आपल्याला दाखवता येईल, पोहोचवता येईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. बुवांचे मी मनापासून आभार मानतो की आपण इतका वेळ काढलात, कारण नेमकी आता संध्याकाळची वेळ आहे आणि आरती आणि या सगळ्याचं सगळं गडबड चालू होती, पण त्यांनी वेळ काढला आणि आमच्यामुळे थोडेसे जे भाविक आहेत तेही ताटकळत बसलेले आहेत, कारण सगळ्यांना स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे.
दर्शन घ्यायचं.
सो आता आपण आटोपतो घेऊयात. माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याचा हा पहिलाच दिवस होता. मध्यरात्रीपासूनच अत्यंत मुसळधार पाऊस अखंड चालूच होता आणि त्यानंतर दिवसभरही पावसाची रिपरिप चालूच होती. त्यामुळे आळंदीमध्ये ठिकठिकाणी पाणी साचलं होतं, चिखल साचलेला होता आणि सगळ्याच दिशेला आपल्याला वारकऱ्यांची तारांबळ उडलेली दिसली.
इंद्रायणीला सुद्धा फार मोठा पूर आलेला होता आणि त्यामुळे अधिकच भाविकांची गर्दी विशिष्ट जागांमध्ये झालेली होती. त्यामुळे आपल्याला फार काही शूट करता आलं नाही, पाऊस, चिखल या सगळ्या गोष्टींमुळे. पण दुसऱ्या दिवसापासून मात्र वारी अजून चांगल्या प्रकारे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. वारीचे व्हिडिओ पाहायला आपल्याला आवडत असतील तर कमेंटमध्ये जय हरी माऊली जरूर लिहा. आणि हो, अजून एक, आपल्याला जर का असे वारीशी संबंधित अभंग, ओव्या असं लिहिलेले टी शर्ट जर का हवे असतील तर भिंगरी स्टोअर्सकडे वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे ती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यांचा फोन नंबरही देतोय, आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि हे टी शर्ट वारीमध्ये घालू शकता. पाहत रहा मैत्र जीवांचे रामकृष्ण हरी.